येऊ घातलेल्या बजेटकडे संपूर्ण राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागून आहे. महागाई असेल, बेरोजगारी, शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, शेती या महत्त्वाच्या विषयांवरती केंद्र सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वसामान्यांचे डोळे लागून आहेत. आपण आत्ता संगमनेर शहरात आहोत. संगमनेर शहरातील नागरिकांना विचारणार आहोत, आपल्याला या बजेटकडून काय अपेक्षा आहेत. तुम्ही संगमनेर शहरात राहतात, एक सामान्य नागरिक म्हणून केंद्र सरकारचं बजेट येतं, बजेटकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
बजेटमध्ये सर्वसामान्य माणसाला जे काही परवडेल किंवा त्याला जे अपेक्षित आहे ते कधीही होत नाही, कारण बजेटचा आणि सर्वसामान्य माणसाचा कुठेही ताळमेळ बसत नाही. आत्तापर्यंत आपण पाहिलं, जेवढे बजेट झालेले आहे आत्तापर्यंत त्या सर्व बजेटमध्ये जर पाहिलं, हे महाग झालं ते स्वस्त झालं, पण सर्वसामान्य जी व्यक्ती आहे ती जेव्हा मार्केटला जाते तिला असं कधी जाणवलं नाही बाबा बजेटमध्ये ते स्वस्त झालं तर हे महाग झालं आणि आपण ते हे खरेदी करू राहिलं विकू राहिलं, तसं काही कुठं ताळमेळ बसत नाही. ज्यावेळेस मला चांगलं आठवतं, बाळासाहेब विखे राज्यमंत्री होते, अर्थराज्यमंत्री, त्यांना बजेट मांडायचं, त्यांनी सर्वसामान्य जे लोक असतील, मग टपरीवाला असेल, पानपट्टीवाला असेल, भाजीपाल्यावाला असेल, किराणावाला असेल किंवा कपडेवाला असेल, या लोकांना बोलून घेतलं, त्यांना विचारलं बाबा का काय अपेक्षा आहे तुम्हाला, कसं काय स्वस्त झालं पाहिजे, काय महाग झालं पाहिजे, आणि त्यानुसार त्यांनी त्यांचे विचार घेऊन ते बजेट मांडलं होतं. पण आत्ताचे अर्थमंत्री आपल्याला फक्त टीव्हीवर किंवा कुठं तरी एखाद्या कार्यक्रमात दिसत असतील, मला तर वाटतं महाराष्ट्रात काही दिसले नाही तो भाग सोडा, परंतु सर्वसामान्य माणसाला जे परवडेल, बजेट हा शब्द इतका काही बदनाम झालेला आहे का एखाद्याचं काही नुकसान झालं का तो म्हणतो लगेच माझं बजेट झालं. म्हणजे हा जो प्रकार आहे बजेटच्या बाबतीत हा सरकारने कुठेतरी सुधारवला पाहिजे का जेणेकरून सर्वसामान्याला त्याच्या खिशाला जेव्हा झळ लागते तेव्हा त्याला वाटतं ज्याला माझं बजेट झालं. हे असं होता कामा नये. ज्या ज्या शेतकऱ्याच्या बाबतीत आहे, आज ज्या फर्टिलायझर कंपन्या आहे शेतकऱ्यांना परत धुवून खाल्लं त्या कंपन्यांनी, बजेटमध्ये ती जी तरतूद पाहिजे बघा का शेतकऱ्यांसाठी हे फवारे असतील, औषधं असतील, खतं असतील, याला खऱ्या अर्थाने प्राधान्य दिलं पाहिजे बजेटमध्ये. इथं बजेटमध्ये काय प्राधान्य आहे? मोबाईल स्वस्त, दारू स्वस्त, तुमचे सौंदर्य प्रसाधने हे स्वस्त, याची काही गरज आहे का? जे दैनंदिन जीवनामध्ये तुमचा जो वापर आहे ते खऱ्या अर्थाने स्वस्त व्हायला पाहिजे. मग जो शेतकरी आपल्या देशाचा कणा आहे त्या शेतकऱ्याला काय अपेक्षित आहे, त्यांनी काय घेतलं पाहिजे, काय विकलं पाहिजे, त्याच्या मालाला खऱ्या अर्थाने बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे का शेतकऱ्याचा जो माल आहे त्याला हमी भाव दिला पाहिजे बजेटमध्ये, तरच या देशाची प्रगती होईल. इथं शेतकरी एवढा धुवून खाल्लेला आहे या फर्टिलायझर कंपन्यांनी. आज फर्टिलायझर कंपन्यांची अवस्था तुम्ही जर पाहिली, त्यांच्या फॉरेन टूर जर पाहिलं त्यांच्या सगळ्या विक्रेत्यांच्या, तर माणसाला चक्कर येईल ना. अहो आपल्या संगमनेरमधलं फक्त उदाहरण सांगतो, वर्षातून 2 ट्रिप असतात या फर्टिलायझर कंपन्यांचे जे दुकानदार आहे यांच्यावाल्या, मग एक तरी शेतकऱ्याची या कंपन्यांनी कुठं टूर नेली का? बुवा आज आम्ही 100 शेतकरी युरोपला नेत आहे, अमेरिकेला नेत आहे किंवा ज्या देशामध्ये शेतीविषयी काही सल्ले देतात या ठिकाणी आम्ही नेले का आत्तापर्यंत?
या बाळासाहेब ये इकडून.
अहो, तुम्ही फक्त तरी एजंट लोकांना किंवा तुमचे दुकानदार यांना जर फॉरेन टूर करणार असेल तर त्या बजेटचा आणि त्या शेतकऱ्याचा किंवा सर्वसामान्य माणसाचा कुठं ताळमेळ बसतो का?
एकंदरीतच महागाईच्या बाबतीत ताळमेळ नसल्याचं त्यांनी सांगितलंय. तुम्ही सांगा मला, एक सामान्य व्यक्ती म्हणून तुम्हाला बजेटकडून काय अपेक्षा आहे?
आपल्या देशाचं बजेट 1 तारखेला देशाचे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मांडणार आहेत. या बजेटकडं संपूर्ण देशाचं जरी लक्ष लागलं असलं तरी खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना काय मिळणार, शिक्षणात त्यांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी काय मिळणार, शेतकऱ्यांना काय मिळणार, बेरोजगारांच्या हाताला काम किती मिळणार, महागाई किती कमी होणार, या बाबी खूप महत्त्वपूर्ण आहेत. परंतु सध्या फक्त मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, मोठ्या अशा अपेक्षा दाखवल्या जातात, परंतु प्रत्यक्षात त्या ग्राउंडवर किती उतरतात हे खूप महत्त्वाचं आहे. आज विद्यार्थ्यांसाठी साधं नोटबुक असेल, पेपर असेल, त्या पेपरवर GST वाढला गेलेला आहे. चॉकलेटला GST कमी करायचा आणि पेपरचा GST वाढवायचा, ही पॉलिसी आहे. आज नुकताच एक मोठे करार झाले, आंतरराष्ट्रीय पातळीवर करार झाले, त्याच्यामध्ये BMW किंवा मोठमोठ्या गाड्यांच्या किमती कमी होणार आहे, मोठ्या महागड्या दारूंच्या किमती कमी होणार आहे. परंतु सर्वसामान्यांना गरज आहे ती तुमचा गॅस सिलेंडर कमी होतो का नाही, तुमच्या डाळींचा रेट कमी होतो का नाही, तुमच्या औषधाचा फवारायचे रेट कमी होता का नाही, ही गरज आहे. आणि ह्या खऱ्या अर्थाने या बजेटकडून देशवासियांना आपल्या खताच्या किमती कमी झाल्या पाहिजे, घरात येणारा सिलेंडर कमी झाला पाहिजे किंवा मिनिमम कमीत कमी किमतीमध्ये तो मिळाला पाहिजे. वैयक्तिक लाभाच्या योजना खूप दिल्या जातात, परंतु एका खिशातून 1000 रुपये काढायचे आणि दुसऱ्या खिशात 500 रुपये टाकायचे, ही सरकारची आता नवीन पॉलिसी आहे. या पॉलिसीमध्ये काही बदल होतो का आणि तो थेट लाभ ग्रामीण भागातील जनतेला, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांना, रोजगारांना मिळतो का? या बजेटमधून रोजगाराच्या संधी निर्माण होतात का, हे खऱ्या अर्थाने पाहणं महत्त्वपूर्ण आहे.
सर्वसामान्यांच्या गरजेच्या वस्तू स्वस्त व्हायला पाहिजे असं त्यांनी म्हणतात. एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मी एक तरुण शेतकरी म्हणून एक बजेटमध्ये दुधाचा हा विषय घ्यायला पाहिजे, कारण सध्या दुधाचे दर जरी शेतकऱ्याला वाढून भेटले पण त्या पद्धतीत खाद्य जे असतं त्या खाद्याचे इकडं 1 रुपया वाढला तर खाद्याचे तुमचे 200 रुपये वाढत असतात. तर ह्या बजेटमध्ये जर हा विचार जर केला की शेतकऱ्याच्या दुधाचे बाजार आणि खाद्याचे बाजार जर हे जर कुठंतरी सरासरी जर ठेवले तर शेतकऱ्याला दूध धंदा परवडू शकतो. कारण मी स्वतः एक तरुण, माझ्या गाईचा गोठा आहे. ज्यावेळेस मी दुधाचे रेट म्हणजे रात्रीतून दुधाचे रेट वाढतात आणि दुसऱ्या दिवशी तेच खाद्यवाले आपले 200 रुपयाने रेट वाढत असतात. माझी म्हणजे त्या पद्धतीत शेतकऱ्याचं कोणतंच त्या ठिकाणी हे होत नसतं. त्याच्यामुळं ह्या बजेटमध्ये जर विचार करायचा असला तर दुधाचे रेट आणि खाद्याचे रेट याच्यावरती विचार करावा ही माझी अपेक्षा आहे.
बरोबर, शेतीच्या दृष्टीने जे महत्त्वाचं असेल तर दुधाचे आणि खाद्याचे रेट त्याच्यावरती नियंत्रण ठेवायला पाहिजे अशी प्रतिक्रिया आहे. एक तुम्हाला काय वाटतं, बजेटकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अच्छा, शेतकऱ्यांसाठी काही बजेट असतं का?
ॲक्च्युली त्याच्याबद्दल मला तर काही माहीतच नव्हतं, कारण आत्तापर्यंत जे काही घडतं आहे ते की आमच्या शेतीच्या एक शेतकरी या नात्यानं मी एक सांगू शकेल की सगळं आमच्या जोरावरच घडतं आहे. मी शेती पिकवतो, मी शेतीत उत्पादन काढतो आणि माझा मी जगतो आहे. आणि त्या दृष्टीनं कुठं काही चेंजेस झालेलं मला आठवत नाही. आता ज्या पद्धतीनं आम्ही खताचे बाजार वाढलेले आहेत, ज्यावेळी आम्ही खतं घेत होतो त्यावेळी त्याची आमच्या मालाची किंमत तेवढीच होती आणि आता खताच्या किमती वाढल्या 10 पटीनं, पण आहे ते उत्पन्नाचा जे सोर्स आहे त्याच्या ज्या किमती आहेत त्या आहेत तशाच चालू आहेत. त्याच्यामुळं मग आता याच्यासाठी खरोखरच काही बजेट असतं काय याची शंका वाटायला लागलेली आहे. आणि म्हणून त्याबद्दल नक्कीच सरकारला माझी विनंती राहील की काहीतरी तुम्ही बजेट असं करा की जेणेकरून येणारं उत्पादन हे शेतकऱ्याला त्याला कमीत कमी जगवण्यासाठी तरी योग्य राहील, असं मी म्हणतो.
नक्कीच एकंदरीत जर पाहिलं गेलं तर शेतकरी असेल किंवा सामान्य नागरिक असेल यांनी एक संतप्त अशी प्रतिक्रिया बजेटवरती दिली आहे. बजेटकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
सध्या पेट्रोलचे दर आणि डिझेलचे दर पाहिलं तर पूर्वीचे दर आणि आत्ताच्या दरात 75% वाढ झालेली आहे. त्याचे रेट जर कमी झाले तर आपोआप ट्रान्सपोर्टेशन वाढेल, गोरगरिबांचा त्याच्यात फायदा होईल, त्याची एक अपेक्षा आम्हाला आहे, पेट्रोलचे दर आणि डिझेलचे दर कमी झाले तर.
सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर एकंदरीत असंच दिसून येत आहे की महागाई नियंत्रणात आणली पाहिजे आणि महागाईवरती नियंत्रण आणलं तर सर्व स्वस्त होईल, अशी प्रतिक्रिया संगमनेरकरांनी दिलेली आहे. LS मराठीसाठी अमोल मतकर, शिर्डी, अहिल्यानगर.